Welcome back to our YouTube channel. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही जातोय सिद्धिविनायक आणि महालक्ष्मी आईच्या दर्शनासाठी आणि आज माझा Birthday पण आहे. होय ना समर्था? ए, हॅपी Birthday बोल. हॅपी Birthday मम्मा बोल. Happy birthday mamma.
तू कसं हॅपी Birthday करते बाबू? हात मिळव, हात मिळव मम्माला.
मम्माला हात मिळव. हा, दे दे. हां, happy birthday. I love you mamma बोल. समर्था पण आज गोड दिसते ना आणि मम्मा पण. दिवसभरात काय काय होतंय ते तुमच्यासोबत मी आज शेअर करेनच. सो व्हिडिओ बघत राहा आमचे. समर्था दाखवते, मम्मापेक्षा जास्त रेडी ती झाली आहे. समर्था, हॅलो हॅलो, उभी राहा, उभी राहा समर्था. काय झालं? ए ए, हॅलो कर. Hello mamma. आता आम्ही निघालोय फिरायला, म्हणजेच देवदर्शन करायला. आणि नेहमीप्रमाणे ट्रेन पण रद्द केलेला एक दोन, आणि गर्दी पण खूप होती कारण सगळेजण दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी मुंबईला निघाले, त्यामुळे ट्रेनला गर्दी पण होती. पण समर्थामुळे आम्हाला नेहमी बसायला कोण ना कोण देतच आणि बसायला भेटतं.
हाय कर.
हॅलो.
हाय कर बाबा.
आम्ही पोहोचलो आता दादर स्टेशनला. इथून आता आम्ही जातोय स्लो ट्रेन पकडून महालक्ष्मीला, महालक्ष्मी आईच्या दर्शनासाठी. अरे, तुझं काय चालू आहे? समर्था आज ट्रेनमध्ये चिरडली हो ना समर्था? तुला कसं चिरडून टाकलं सगळ्यांनी. खूप गर्दी होती आज ट्रेनमध्ये. सो आता जाऊन भेटू आम्ही तुम्हाला महालक्ष्मी आईचे दर्शन तिथे जाऊन. आम्ही पोचलोय, पण ट्रेनमध्ये प्रचंड गर्दी होती. आज संडे पण होता आणि दिवाळीची शॉपिंगसाठी पण सगळी लोकं निघालेली आणि ट्रेन पण रद्द केलेलं आहे, त्यामुळे भरपूर लेट झालं. फायनली येऊन पोचलो मंदिराजवळ. आणि इथे बघा मॅडमची इथे पण धडपड चालू आहे. तिला ते कबुतरं बघण्यासाठी जायचं होतं आणि त्यांना बघून एवढी खुश झाली ती. उडताना बघून ना तिला भारी वाटत होतं आणि बाहेर गेल्यावर नेहमीप्रमाणे खुश असते. इथे तिचं हाय बाय चालू होतं, सगळं चालू होतं तिचं. आता आम्ही पोचलोय महालक्ष्मीच्या दर्शनाला. हो ना ममता? खूप ऊन लागते आज. आज खूप जास्त बरं वाटतंय देवदर्शनाला आलोय. पण एकतर माझा Birthday होता आणि समर्थाला जन्मल्यापासून इथे आणलं नव्हतं महालक्ष्मी आईच्या दर्शनासाठी. सिद्धिविनायकला मी बरेच वेळा घेऊन गेली आहे, म्हणजे खूप छोटी असल्यापासून ट्रॅव्हल करून घेऊन गेली आहे. पण म्हटलं इथेही त्यानिमित्ताने तिचंही दर्शन होईल. लग्नाआधी मी इथे येऊन गेली आहे एक दोन वेळा, लग्नानंतरही मी येऊन गेली आहे, पण ह्या 2 वर्षात समर्थामुळे नाही पॉसिबल झालं आहे. समर्थ झाल्यापासून सगळ्याच गोष्टी राहिल्या.
जायच्या. पण सिद्धिविनायकला मी बऱ्याच वेळा येऊन गेले, म्हणजे समर्थाला आणलं आहे मी व्यवस्थित दर्शन वगैरे, पण दोन्हीकडचं मला पॉसिबल नाही झालं. त्यामुळे माझंही महालक्ष्मी आईचं दर्शन राहून जायचं ती छोटी असल्यामुळे. पण फायनली ती आजची इच्छा पूर्ण झाली आणि मी इथे ओटी वगैरे घेतली आणि आता आम्ही निघालो आहे देवी आईच्या दर्शनासाठी. खूप जास्त मनातून एकदम भारी वाटते ना की आजच बड्डे आणि आजच आपण येतो आहे इथे. अचानक भयानक झालेला हा प्लॅन होता. असंच समर्थाच्या पप्पांना बोलले की चल आपण जाऊन येऊया, दोन्हीकडे दर्शनही होईल आणि समर्था पण बाहेर कुठेतरी देवदर्शनाला फिरून येईल. आता आम्ही पोहोचलो आहे देवी आईच्या दर्शनासाठी. इथे भरपूर मोठी लाईन होती आणि आज गर्दी पण खूप होती, कारण संडे असल्यामुळे सगळेच दर्शनासाठी आलेले. आणि या एका गोष्टीचं मला खूप जास्त नवल वाटतं, कारण या गर्दीतही समर्थाने एकदम आम्हाला कोऑपरेट केलं. बिलकुल शांत होती, बिलकुल ती रडारड चिडचिड अजिबात केली नाही. नाहीतर आम्हाला हे दर्शन असं लाईनमध्ये राहून करणं पॉसिबलच नव्हतं. उलट ती सगळ्या लोकांमध्ये अशी त्यांना हात लावून त्यांच्याशी बोलत होती. आणि फायनली आम्हाला देवी आईचं खूप छान असं दर्शन झालं. मनाला खूप बरं वाटलं, कारण बड्डे दिवशी एवढे सगळ्या गोष्टी चांगल्या घडत होत्या ना की त्यामुळे काही बोलूच शकत नाही. आणि हे तर एकदम स्पेशल होते की जिथे मला यायची इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि त्यापेक्षाही जास्त बरं वाटलं कारण समर्थाला मी इथे पहिल्यांदाच आणलं आहे, तेही तिने न रडता न कटकट करता छान असं तिने पण दर्शन घेतलं. आणि मग इथे छान असं दर्शन झालं. राम लक्ष्मण सीता यांचं छोटंसं मंदिर होतं. त्यानंतर निघालो सिद्धिविनायकला जायला आणि सिद्धिविनायकला जायला थोडंसं लेट झालं, कारण त्याच मंदिरात थांबून समर्थाला थोडं दूध वगैरे भरवलं तिचं आणलेलं ते सगळं. आणि त्यानंतर थोडा वेळ आराम करून मग निघालो, त्यामुळे थोडंसं लेट झालं. आजचा हा व्हिडिओ खूप जास्त मोठा होत होता, त्यामुळे बाकीचं नेक्स्ट पार्टमध्ये अपलोड करेन माझं बर्थडे सेलिब्रेशन आणि सिद्धिविनायक दर्शन. तोपर्यंत आजचा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.